गडहिंग्लजमध्ये वादग्रस्त ठरलेले बॅरिस्टर नाथपै विद्यालयातील होर्डिंग प्रशासनाकडून उतरवण्यास होत असलेल्या दिरंगाईबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी संताप व्यक्त केला होता. तसेच यातील एक होर्डिंग स्वतःच उखडून टाकला होता. पण नेहमीप्रमाणे नगरपालिका प्रशासनाने याकडे डोळेझाक केल्याने नागेश चौगुले यांनी तीव्र आंदोलन छेडू असा इशारा थेट जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. त्यानंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने संबंधित ठेकेदाराला सदर होर्डिंग्ज तातडीने उतरवून घ्यावेत, अन्यथा नगरपालिकेमार्फत जप्त करण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा देणारे पत्रक काढण्यात आले होते. त्यानुसार प्रशासन व ठेकेदार यांनी आज हे संयुक्तरित्या होर्डिंग उतरवून घेतले. तर पोलीस प्रशासनाने सुद्धा नागेश चौगुले यांनी हे आंदोलन करू नये, जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू आहे अशा आशयाचे पत्र काढले होते. पण मैदानातील होर्डिंग्ज आता उतरवल्याने शहरवासियांच्यातून मात्र समाधान व्यक्त होत आहे. तर नागेश चौगुले यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. गडहिंग्लज शहरात जे बॅरिस्टर नाथपै विद्यालय येथे जे वादग्रस्त असणारे होर्डिंग जे प्रशासनाकडून उतरण्यास दिरंगाई होत होती, त्याच्यावर ते आज मनसे हातोडा परत एकदा पडलेला आहे. गेल्या काही दिवसात नागेश चौगुले यांनी यामध्ये जो एक होर्डिंग होता तो स्वतःहून उतरवून घेतलेला होता. त्यावेळी प्रशासनाला एक अल्टिमेट दिला होता, जेणेकरून या होर्डिंग्समुळे ज्या शाळेत जे खेळणारे जे लहान विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, पालक आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी नागेश चौगुले यांनी हे पाऊल उचललं होतं. वेळोवेळी त्यांनी नगरपालिका प्रशासनाला त्यासंबंधी पत्रव्यवहार केला होता, अल्टिमेटम दिला होता, पण प्रशासनाने याकडे डोळेझाक केली होती. त्यामुळे नागेश चौगुले यांनी संतप्त झाले होते. त्यांनी आज पुन्हा एकदा प्रशासनाला अंतिम इशारा दिला होता. आता आपण पाहू शकता की मनसेने इथे JCB आणलेला आहे, प्रशासन इथे हजर आहे. नगरपालिका प्रशासनाने हे होर्डिंग आता उतरवण्यास सुरुवात केलेली आहे. नागेश चौगुले आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. नागेश, तर काय सांगाल, आपल्याला प्रशासनाशी आपण वेळोवेळी पत्रव्यवहार केला होता, दिरंगाईचं प्रशासनाकडून करण्यात आली होती, काय सांगाल?
गेल्या 7-8 महिन्यापासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय. मागच्या वेळेला ज्या वेळेला आम्ही केलं होतं त्यावेळेला या प्रशासनाला एक अल्टिमेट दिलं होतं आणि त्या अल्टिमेटच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक होल्डिंग काढला होता. पण त्याच्यानंतर परत या प्रशासनाचं आणि त्या ठेकेदारांचं दुर्लक्ष झालं. गेल्या 2-3 दिवसापूर्वी मी आदरणीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलं आणि आज 11 तारखेला मी आंदोलन करणार असं स्पष्ट सांगितलं होतं. मला नगरपालिकेने काल पत्र दिलं की 11 तारखेला ठेकेदारांना हे आजची शेवटची दिवस आहे, जर काढलं नाही तर प्रशासन त्याच्यावर कारवाई करून जप्त करणार आहात म्हणून. आज आंदोलन होतं. आज आंदोलनाची काय दहशत असते किंवा काय मनसेची काम असते ते आज या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आज आंदोलन घेणार होतो तर आज लगेच प्रशासनाने ठेकेदारांनी कामाला सुरुवात केली. आपल्याला या शाळेत एक मोकळा श्वास घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांना किंवा समोर असलेल्या गाळेधारकांना किंवा इथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या लोकांना जो त्रास होणार होता तो यातून आपल्याला मुक्त करायचा होता. आज मला बरं वाटतंय की आज आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर प्रशासनाने आणि ठेकेदारांना तात्काळ कारवाई सुरू केलेली आहे.
नागेश, त्याच पद्धतीनं आपल्याला पोलीस प्रशासनाने एक पत्र बजावलं होतं, या पत्रात काय म्हटलं होतं?
खरं तर परवा दिवशी मी कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं की 11 तारखेला जर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल. आणि त्याच पद्धतीनं नगरपालिकेनं मला काल पत्र दिलं की 11 तारखेची शेवटची तारीख यांना देत आहे. पोलीस प्रशासनानं मला नोटीस बजावली की 144 कलम लागू आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं कोणतंही आंदोलन करू नका. पण शेवटी आंदोलन हे आंदोलनच असतं. मनसे स्टाईल हे आंदोलन करणार. आम्ही त्यांना सांगितलं जे काय गुन्हे दाखल करायचे होतील त्यांनी करावं, त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतोय. आज आम्ही आमचं काम करून दाखवलेलं आहे.
धन्यवाद नागेशदा. तर आता आपल्यासोबत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले बोलत होते. आता आपण या माझ्या पाठीमागे बॅक साईडला बघतोय, इकडं जे नगरपालिकेचं प्रशासन आहे, ठेकेदार आहे, त्यांच्याकडून हे संबंधित बोर्ड फ्लेक्स होते ते आता उतरवण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे गडहिंग्लजकरांच्यात एक समाधानाचं वातावरण पसरलेलं आहे. त्यांनी नागेश चौगुले यांनी जे संतप्त पाऊल उचलले होतं त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे असं नागरिकांनी इथे भावना व्यक्त केलेली आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.